सोयगाव तालुक्यातील वाकडी गावात जलजीवन योजनेचे काम निकृष्ट अभियंता व ठेकेदारांची मनमानी, ग्रामस्थ आक्रमक.
सवलत झालं पाहिजे, कामच पाहिजे, पैसे कोणाला देऊ नये आणि जे एस्टिमेटमध्ये त्यानुसार करून द्यावं.
एक म्हणजे आमचा असं घर सरपंच ग्रामसेवकांचा आमचा वाद नाही, आमचा संबंधित वाद ठेकेदारसोबत आणि इंजिनियरसोबत वाद आहे आमचा. फक्त आम्हाला पाण्याचा प्रश्न त्यांना चांगला करून द्यावा, आमच्या पुढे भविष्याच्या पिढीला याचा फायदा होईल. आमचा फक्त वाद कॉन्ट्रॅक्टर आणि इंजिनियरसोबत आमचा वाद आहे.
इरलो इरलोंग इरलोंग जायला वाट नाही, इर इरलोंग जायला वा- वाट नाही.
हिरीपर्यंत जायला कोणी तरी हिरीपर्यंत कोणी जाऊ शकत नाही मोटर चालू करायला.
मग पूल करणार होते, पूल झालं नाही, खोली झाली नाही.
ज्या टायमाला इंजिनियर साहेबाला त्यांना आश्वासन दिलं होतं का तुमच्या हिरीला फुल रेम म्हणे, अजून फुल पण झालं नाही हिरीला. आमचा फक्त वाद ठेकेदार आणि इंजिनियरसोबत आमचा वाद आहे. आमचा ग्रामसेवक सरपंच यांच्यासाठी घेणं नाही आम्हाला फक्त.
गावात वाट. नाव सांग तुमचं. काय नाव?
माझं नाव कृष्णा पोपट ढोमाळ. वाकडी येथे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत काम जे काम चालू आहे ते अतिशय काम पूर्ण बोगस चालू आहे. टाकीचे पण पाच फूट काम हाईट कमी केलेली आहे. विहिरीचे काम पन्नास फूट झालेलं आहे, वीस फूट काम बाकी आहे. विहिरीला आडीबोर पण झालेली नाही आहे, विहिरीला अजून फिल्टर पण बसलेली नाही आहे. जे चार जे की पाईप होता तो तीन फूट पाईप त्यांना तीन इंची पाईप काढलेला आहे आणि दोन फूट सव्वा दोन फूट पाईप पाईपलाईन करून काढलेला आहे. ट्यूब लेवल पाणी कोणाला घरपर्यंत आजपर्यंत पोहोचलं नाही. ठेकेदाराला फोन लावला, तो म्हणतो तुमच्या जे जे करून टाका, मी येऊ शकत नाही. हे काम इंजिनियरचं, इंजिनियर फोन घेत नाही. आजपर्यंत आमच्या गावात इंजिनियर आला सुद्धा नाही. काम कसं चालू आहे काय चालू आहे पाहायसाठी गावात पण फक्त कमी लई तर तीस चाळीस झाडाच्या आत पाईपलाईन झालेली आहे. पूर्ण गावात पाईपलाईन होती, पुढे अजून पाईपलाईन झालेली नाही.
इंजिनियरचं नाव?
इंजिनियरचं नाव जंजाळ म्हणून कोणी इंजिनियर सांगला त्यांना आम्हाला, ते येईन म्हणे, ते अजून आलेले नाही. आता गावात लोकांना जी संपत तक्रार काय म्हणतात.
फकीरा फकीरा फोन लावून नाव विचारा, नाव माहित नाही. फोन लावून फकीरा.
सगळ्या गावात.